देत आहोत आणि ती देवगड तालुका. जोरदार टाळ्या. सर्वसाधारण विजेता मुलगे आणि देवगड तालुक्याचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. लहू दहीफळे सर आहेत आणि त्यांचे संपूर्ण जे विद्यार्थी आहेत. ही सर्वसाधारण मुलगे ही चॅम्पियनशिप देवगड तालुक्यासाठी होती.
खाली बसा. हे बघा, एक रांग पूर्ण खाली बसा, एक रांग पूर्ण खाली बसा.
आणि सगळेच या. मॅडम, तुम्ही पण या, फोटो घेतले दुसऱ्याकडे. देवगडचे सर.
खरं तर आता देवगड तालुक्यासाठी तिन्ही बक्षीस आहेत. सर्वसाधारण विजेता मुलगी, सर्वसाधारण विजेता मुली आणि एकूण सर्वसाधारण जी चॅम्पियनशिप आहे ती सुद्धा देवगड तालुका यांच्यासाठी आहे. म्हणजे तिहेरी आनंद आहे. जोरदार टाळ्या. या तीनही चॅम्पियनशिप एकदम आपण देऊया, कारण हा एकत्रित फोटो तीनही चॅम्पियनशिप या ठिकाणी देताना आंगणे साहेब आणि सर्व मान्यवरांना आनंद होतो आहे. सर्वसाधारण मुलगे, सर्वसाधारण मुली आणि एकूण सर्वसाधारण तिन्ही हा देवगड तालुक्यासाठी आहे.
बसा खाली बाळा, बसा खाली, बसा खाली. असं पायावर असं बसा. पायावर बसा असं. आणि देवगड.